छगन भुजबळ काय म्हणला त्याच्यापेक्षा आपण सावध होणं गरजेचं आहे आता की तो जर आपल्या मराठीचे नेते आपल्याला सपोर्ट करत असले ओबीसी बांधव आपल्याला सपोर्ट करत असले आणि बघून घेऊ जर असं म्हणत असला त्याला धडा शिकवा असं जर बोलत असला तर मराठ्यांच्या लोकांनीसुद्धा जे जे आपल्या विरोधात जात आहेत नेते ओबीसीचे त्यांना पण धडा शिकवणं आता गरजेचं आहे आणि मराठा समाजानं दुसरंही काम ताकदीनं करणं गरजेचं आहे ते म्हणजे जे जे, जे मराठींचे नेते आपल्या पाठीशी उभारत आहेत मग ते पक्ष कोणताही असू द्या सत्ताधारी असू द्याने ते विरोधक असू द्या त्यांच्याही मराठा समाजाच्या लोकांनी टाकतेनं पाठीशी उभाराणंसुद्धा गरजेचं आहे आणि मराठा समाजाने सुद्धा कारण जो आपलं काम करतो त्याच्या पाठीशी उभाराणं आपली जबाबदारी आहे तर समाजाचं कल्याण होत असतं त्यामुळं मराठा समाजाने सुद्धा इथून पुढं जे जे मराठ्यांच्या विरोधात जाते त्यांना आता धडा शिकवायचा आहे जसं छगन भुजबळ करी तशीच भाषा तीच पद्धत आता इथून पुढं राबवल्याशिवाय ती गप बसणार नाही आहे त्याला जशाल तसं उत्तर तिथून सुद्धा द्यायचं आता धडे शिकवायचे आणि याचबरोबर मराठ्यांच्या लोकांनासुद्धा सांगतो नुसतं गोंधळून जाऊ नका तर सगळ्यांनी अर्ज करा कुणबी प्रमाणपत्रासाठी गावागावात समित्या नेमल्यात त्यांच्याकडं अर्ज करा शेतू विभागे तिथं अर्ज करा तुम्हाला माहिती नसेल तर तहसीलदाराकडे विचारा तिथं अर्ज करा तुम्हाला चौथा पर्याय आहे आपले नोंदी शोधणारे पोरं कोण आहेत आपल्या गावात काम करणारे कोण आहेत त्यांना विचारा अर्ज कसे करायचे आहेत काय करायचे नुसतं गोंधळून जाऊन उपयोग नाही आहे नुसतं मोर्चाचा उपयोग होत नाही आपण केलेल्या कामाचा उपयोग होत नाही सगळ्यांनी अर्ज करणं खूप गरजेचं आहे कसा करावं कळाना असं म्हणून चालत नाही काय करावं असंही म्हणून चालत नाही समाजाचं समाजाचा लेपराचा आता वाटव होऊ देऊ नका गावस्तरावर तलाठी आहे ग्रामसेवक आहे कृषी अधिकारी आहे त्यांना विचारा त्यांच्याकडे अर्ज करा त्यांना विचारा दुसरी पद्धत हे सेतू विभागात अर्ज करा तिथं विचारा माहिती मिळत नसेल तर तहसीलदारांना विचारा आपल्या पोरांना विचारा आणि चौथं काम असं की मराठवाड्यात जिथं जिथं मराठा सेवक आहेत आपले तालुक्याचे म्हणतो आणि गावचे नाही तालुक्याचे त्या सेवकांनी रविवारी बारा एक पाजेपर्यंत अंतरवाली द्या सगळे कामं सोडा फक्त मराठा सेवक हा हो फक्त तालुक्याचे मराठा सेवक हो त्यांनी या उगत गर्दी करू नका आपल्याला सविस्तर चर्चा करायची त्याच्यावरती आपल्याला एक विचार करायचा आहे आणि तालुक्याचे मराठा हो सेवक रविवारी आले की त्यांच्यासोबत तालुक्यात गावात जे नोंदी शोधणारे माणसं आहेत आपले किंवा दस्तावेज शोधणारे लोक आहेत त्यांनी पण आंतरवाली द्या फक्त तुमच्यासोबत जास्त लोक आणू नका आपल्याला चर्चा करता येते काय आंतरवेलीत जो आपण चर्चा करू चर्चा करता येत नाही हे समजून घ्या मला समाजाचं थोडं काम करून द्या आधी यायचं गर्दी करायची फोटो फोटोच काढू पण नंतर काढू अगोदर आपलं काम करू समाजाचा विषय सगळे विषय प्रमाणपत्राचे समजून सांगू आणि सगळ्यांनी प्रमाणपत्र काढा पश्चिम महाराष्ट्र असं मराठवाडा असं विशेष करून सांगतो सगळ्यांनी प्रमाणपत्र काढा विशेष मराठवाड्यातल्या मराठ्यांना सांगतो प्रमाणपत्रासाठी अर्ज करा आणि महाराष्ट्रातल्याही मराठ्यांना सांगतो अर्ज करा होय महाराष्ट्रातल्या मराठ्यांना म्हणतोय अर्ज करा गावस्तरावर समित्या गठीत झाल्या तिथं करा शेतू विभागात सांगा करा दुसऱ्यांदा दोनदा तीनदा सांगायला आणि तहसीलदारांना विचारा आपले काम करणाऱ्या पोरांना विचारा कसं करायचं काय करायचं आणि चौथं काम सांगतो आपल्या तालुक्यातल्या मराठा सेवकांनी आंतरवालीला रविवारी वाजता या तुमच्यासोबत किंवा जे जे ऐकते त्यांसाठी सांगतो जे कोण नोंदी शोधतं जे दस्तावेज सापडितं ते ती, ती चौथीच बघतं गोशवारा बघतं जे जे रेकॉर्ड शोधणारे येतं त्यांनी पण आंतरवालीत या रविवारी बारा वाजता सविस्तर चर्चा करू सगळं बरोबर होणारे गैरसमज कुणी पसरायचा नाही मी तुमच्या बाजूने सरकारच्या बाजूने नाही आता आंतरवादी सराटेमध्ये जी घटना झाली होती ते त्याआधी आमदारात शरद पवारांच्या आमदारासोबत तुमची बैठक झाली आणि शरद पवारामुळे तुम्ही मोठे झाले असं भुलबुळ म्हणाले ते बरळवाडी ती ते जाऊन तिकडेच भंगार आली बाबा त्याचं काय ध्यान द्यायचा गाईही बरळ होतं कुंकडे बी त्याच्यावर ध्यान द्यायचा नाही त्यातला डोकं लावायचं नाही ते आता वयाला गेलेले थोडे दिवसात बघा तुम्ही लांब लांब हातात इन्शेल देणार जाणार असे त्याला ते, ते कामातून गेलं ते ना ओबीसीचं आहे ना मराठ्याचं आहे ना कोणाचं आहे ते फक्त स्वस्वार्थीय राजकीय स्वार्थासाठी ते, ते काय पण करतं विषय सोडून द्या त्याच्याकडे लक्ष द्यायची गरज नाही आपलं पुढं काय करायचं हे आपण लक्षात ठेवायचं विरोधी पक्षातले नेते असोत आमदार असोत खासदार असो किंवा सत्ताधारीतले आमदार खासदार मंत्री असोत जो आपल्या बाजूने बोलतो त्याच्या बाजूने मराठ्यांनी ठाम राहायचं जो आपल्यासाठी काम करतो त्याच्या पाठीशी उभारणं आपली जबाबदारी ही आपण पार पाडायची त्यांना उघडं पडू द्यायचं नाही हे आपण काम करायचं सगळं बरोबर होईल व्यवस्थित होणार आणि आपण जे करून घेऊ टेन्शन ताण घ्यायचा नाही गोंधळून जायचं नाही संयमाने सगळं सग्ण करायचं सगळे पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा सगळं व्यवस्थित होईल आरक्षणात जाईल नाही गेलं तर सरकारला अडवायची ताकद आपल्यात हाईल त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही सगळ्यांनी शांततेत घ्यावा सगळ्या माहित्या गावा, गावागावात येतील रविवारी आपल्या पोरांनी या तालुक्याच्या नोंदी शोधते त्यांनी पण आपण सविस्तर चर्चा करू उद्या मी शक्यतो काही तज्ज्ञांशी अभ्यासकांशी चर्चा करणार आजची उद्योगनगरी न्यूज ला सबस्क्राईब वेल ऐकाउंटला प्रेस करा लाईक कमेंट आणि शेअर करा